सिंधुदुर्ग म्हणजे राणेच आलं ना. म्हणजे विकास जर तुमचा व्हायला पाहिजे तर राणेंशिवाय पर्याय नाही आहे.
तुम्हाला तुमची मंदिरं वाचवायची असेल, तुमची सनातन संस्कृती जर वाचवायची असेल तर ही काळाची गरज आहे की जो आपली संस्कृती वाचवतोय, जो आपला धर्म वाचवतोय, जो आपलं अस्तित्व वाचवतोय त्या व्यक्तीबरोबर आपण मतदान करणं हे खूप गरजेचं आहे.
संदेश भाई हे चमत्कार घडवणार आणि कितीच्या लीडने येणार हे तुम्हाला तेवीस तारीखला समजणार आणि लोक मतपेटीतनं बिन पैशात संदेश भाईंना मतदान करणार आणि निवडून देणार.
जनतेने असं सरकार निवडावं की जे सेंट्रल गव्हर्नमेंटला सपोर्ट करेल.
संदेश पारकर असतील, पण राणेंनी जो विकास केला तो कोणीही केलेला नाही आजपर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्याचा. आज सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कायापालट हा राणेमुळेच झालेला आहे.
नमस्कार, मी ऋतुजा, वन इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कणकवली या विधानसभा मतदारसंघामध्ये. अख्ख्या महाराष्ट्राच्या राजकारणाचं लक्ष आहे ते कणकवली विधानसभा मतदारसंघावर. का तर त्याचं उत्तर असं आहे, माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांचे सुपुत्र नितेश राणे हे भाजपकडून लढणार आहे, तर त्यांच्या विरोधात उद्धव ठाकरे यांचे उमेदवार संदेश पारकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तसं पाहिलं तर हा मतदारसंघ गेल्या दहा वर्षापासून नितेश राणे यांचा गड राहिलेला आहे. मात्र इथे उद्धव ठाकरे यांचे जे उमेदवार आहे संदेश पारकर हेही हॅट्रिक करण्याच्या तयारीत आहे. नेमकं काय स्थिती आहे, काय परिस्थिती आहे, इथल्या लोकांच्या समस्या काय आहेत, त्या सोडवल्या गेलेल्या आहेत का, त्यांच्या अपेक्षा काय आहेत, उमेदवार कसा असायला पाहिजे आणि कोण हॅट्रिक करणार, कोण उमेदवार असणार ज्याच्या खांद्यावर गुलाल पडणार, हे आपण पाहणार आहोत. काय वाटतं, काय परिस्थिती, कोण निवडून येऊ शकतं?
अर्थातच राणे. सिंधुदुर्ग म्हणजे राणेच आलं ना. म्हणजे विकास जर तुमचा व्हायला पाहिजे तर राणेंशिवाय पर्याय नाही आहे. तुम्ही जातीयतेचं कुठचंही राजकारण करू नका. ह्या समाजाचे ते आहे, त्या समाज, तुम्हाला जर विकास पाहिजे असेल तर नितेश राणे किंवा आणि निलेश राणे हे दोघे उभे राहिलेले आहे, ते दोघे आलेच पाहिजे तरच कोकणचा विकास होईल. मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे, देवबागची आहे. देवबागला आमच्या आई काहीच नव्हतं, लोक सगळे कुलुपं घालून मुंबईला गेले होते. पण जेव्हा राणेसाहेब निवडून आले त्याच्यानंतर एवढी परिस्थिती बदलली की आमच्या घरोघरी आज प्रत्येकाची हॉटेल झालीत. छोटी छोटी घरं आहेत पण प्रत्येकाची हॉटेल झालेली आहे आणि प्रत्येकाचा विकास झालेला आहे. आता आमच्या गावातलं कोणीही बाहेर जात नाही आहे बंद करून दरवाजे. प्रत्येकजण कोकणात येतं, जे बाहेर गेलेले आहेत ते पुन्हा यायला लागले. रोजगार उपलब्ध झाला पाहिजे ना आपल्याकडे. रोजगार जर उपलब्ध झाला पण राणेंशिवाय पर्याय नाही आहे. रस्ता नव्हता, रस्त्याची सोय झाली आहे, पाणी आहे, आणखी काय पाहिजे आपल्याला? विकास झाला महत्त्वाचा आहे ना आपल्याला.
संदेश पारकर पण हॅट्रिक करतील असं सांगितलं जात आहे.
असतील त्यांच्या ठिकाणी ते असतील, पण मला तर राणेंचं वाटतं. हे माझं वैयक्तिक पण मत आहे राणेंबद्दल.
संदेश पारकर असतील, पण राणेंनी जो विकास केला तो कोणीही केलेला नाही आजपर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्याचा. आज सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कायापालट हा राणेमुळेच झालेला आहे. तर माझं मत आहे, प्रत्येकाला मी सांगते की राणेंना प्रचंड मताने निवडून द्या, तुमचा विकास खुंटलायला नको. आजपर्यंत कोणीही कोकणाकडे पाहिलेलं नव्हतं, ते कोकणाकडे कोणी बघितलं राणे साहेबांनी, आणि त्यामुळे कोकण आज पुढे गेलेलं आहे. आज रत्नागिरी जिल्ह्यात तुम्ही आमच्या बघितलं रस्त्याची अवस्था फार वाईट होती, पण आता जे आता खासदार झाले त्यांच्याकडनं आमची फार अपेक्षा आहे राणे साहेबांकडनं, ते रस्ता नक्की होणार. आम्ही शाळेत असताना, देवबागची मी शाळेत असताना चालत जात होतो, चालत जाताना रस्ता नव्हता तिथे, अतिशय वाईट परिस्थिती होती आणि एक माड फक्त तोडायचा होता आणि त्यामुळे तो रस्ता खुंटला होता, कोणीही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं होतं. पण जेव्हा राणे साहेब निवडून आले तेव्हा त्यांनी एका दिवसात तो प्रश्न सोडवला, त्या माणसाला बोलवलं, आपल्या पद्धतीत त्याला सांगितलं आणि तो माड तोडण्यात आला आणि आमच्या घरापर्यंत रस्ता गेलेला आहे.
गेल्या दहा वर्षामध्ये नितेश राणेंनी सगळ्या समस्या सोडवल्या इथल्या?
हो, सोडवलेल्याच आहेत. परिपूर्ण असं नेतृत्व त्यांचं आहे. त्यामुळे नक्की मी सांगेन की त्यांनी भरपूर आपल्या समस्या ज्या आहेत आणि कोणी त्यांच्याकडे जरी माणूस गेला तरी तो आपली समस्या जर घेऊन आला, समस्येचं निराकरण पूर्ण करतात ते. म्हणजे अशी कुठची परिस्थिती असू दे, पण त्यातून मार्ग काढतात, पॉझिटिव्ह असतात प्रत्येक गोष्टीत आणि त्यातून त्या व्यक्तीला मार्ग मिळतो, असं माझं तरी मत आहे.
तसं तर आता बघितलं तर दोघंही दोन्ही गटातले जे नेते आहेत ते आपल्या पद्धतीने खूप चांगल्या पद्धतीने प्रचार चालू आहे कणकवलीमध्ये. तर दिवसभर बघाल तर प्रचाराचा माहोल इथे चालूच आहे. पण हिंदू समाज जो आहे, जो सनातन जो समाज आहे, त्यांना आपल्या हिंदू समाजासाठी मत देणं गरजेचं आहे. जसं बरेच प्रश्न आपल्या समाजामध्ये आहेत, जसे वक्फ बोर्डचा प्रश्न आहे, त्याच्या विरोधात बोलणारा आपल्याला नेता पाहिजे आहे. जर उद्या आपला घरच जर त्या व्यक्तीने घेऊन गेलं तर आपण राहणार कुठे आहे? विकासाचा आपण प्रश्न बोलतोय, पण हिंदूंच्या बाजूने बोलणारा नेता आता गरजेचा आहे. विकास हा सगळ्या देशामध्ये होतोय, पण तुम्ही भारताची स्थिती जर बघितलात तर भारत हा सर्वात सुखी देश आहे. तुम्ही जर बघितलात पश्चिम बंगाल बघितलात, पाकिस्तान बघितलात, हा अफगाणिस्तान बघितलात, तर सगळ्या देशांमध्ये तुम्ही राहायचं असेल तर भारत देश हा सुखी आहे. आणि जर तुम्हाला असंच जर हळू हळूहळू प्रगती मार्गावरती पुढे जायचं असेल, नरेंद्र मोदींच्या मार्गदर्शनाखाली हा देश पुढे चालला आहे. आणि तुम्ही आधी जर इतिहास बघितला असेल आणि आता जर आता जर प्रेझेंट बघत असाल तर नरेंद्र मोदींचं स्टेटस पूर्ण जगभरामध्ये आहे. परिस्थिती राहिली गावाची, गावाचा जो गावाची जी प्रगती आहे ही देशावरती अवलंबून असते. देशाची जशी प्रगती होते तशी गावाची सुद्धा प्रगती होते. आणि हा वैचारिक आणि हा जागतिक विचार करून तुम्ही मतदान करणं गरजेचं आहे. आता फक्त तुम्हाला जर एका नेत्याबद्दल प्रेम असेल तर तसा तुम्ही मतदान करणं हे योग्य नाही आहे. ही काळाची गरज आहे, भवि भविष्याची गरज आहे. तुम्हाला तुमची मंदिरं वाचवायची असेल, तुमची सनातन संस्कृती जर वाचवायची असेल तर ही काळाची गरज आहे की जो आपली संस्कृती वाचवतोय, जो आपला धर्म वाचवतोय, जो आपलं अस्तित्व वाचवतोय त्या व्यक्तीबरोबर आपण मतदान करणं हे खूप गरजेचं आहे. मी लोक ही खूप सुज्ञ आहेत, त्यांना मी सांगत नाही की कोणाला मतदान करा, पण हिंदू धर्माला आणि सनातन संस्कृतीला जर तुम्हाला वाचवायचं असेल तर तुम्हाला पर्याय फक्त एकच आहे जो तुमच्या समोर आहे. तुम्हाला मी सांगायची गरज नाही की तुम्ही कोणाला मतदान करावं.
काय परिस्थिती मतदारसंघात, कोण निवडून येऊ शकतं यावेळेस?
मतदारसंघात तसं सध्याचे जे आमदार आहेत त्यांना थोडा ॲडव्हान्टेज आहे, पण काय सांगू शकत नाही एक्झॅक्टली, तरी पण पुढे काय होऊ शकतं. अजून दोन चार दिवस आहेत प्रचाराला, त्याच्यामध्ये बघूया आता.
अ, संदेश पारकर यांचा पण प्रचार जोरात सुरू आहे, यावेळेस ते हॅट्रिक करणार असंही बोललं जात आहे.
संदेश पारकरांना पण आहे चान्स बऱ्यापैकी. बाकीची आता जी सगळी त्यांची समीकरणं आहेत किती कितपत जुळतात त्याच्यावर सगळं अवलंबून आहे त्यांचं.
एक सामान्य नागरिक म्हणून काय अपेक्षा येणार आहे उमेदवाराकडून, काय उमेदवार कसा असायला पाहिजे?
उमेदवार जे सध्या राजकारणात चाललं आहे, म्हणजे जी हे राहिलेलं नाही, जिथून आपण ज्या पक्षाकडून येतो किंवा ज्या ज्याच्या विरोधात आपण लढतो, जो लोक ज्यासाठी आपल्याला देतात मतदार क मतदान करतात त्याला फर्म राहत नाहीत बरं. म्हणजे आता जी ह्या चार पाच वर्षातली कंडिशन तसं होता नाही, जे जो निवडून येईल तो कन्फर्म राहायला पाहिजे आपल्या भूमिकेवर, एवढंच, बाकी काय नाही.
काय काय समस्या आहे पाण्याच्या, रस्त्यांच्या, ह्या ज्या रोजच्या दैनंदिन गरजा आहेत?
पाण्याचे आहेत पाण्याचे आहेत, रस्त्यांचे आहेत, तसेच लाईटीच्या पण आहेत. नितेश राणे साहेब काम करू शकतात, ते निवडून येऊ शकतात.
एक हजार एक टक्के संदेश पारकर हे निवडून येणार.
का ते?
त्यांचं एक चाळीस वर्षाचं रिलेशन आहे या कणकवलीशी, या तालुक्याशी, या मतदारसंघाशी, या जिल्ह्याशी. वेगवेगळ्या उपक्रमातनं ते कायम टचमध्ये असतात. मग शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, धार्मिक असेल, क्रीडा असेल, आरोग्य असेल किंवा वेगवेगळ्या कबड्डीचे मॅचेस असतील, क्रिकेटच्या मॅचेस असतील, दांडिया असतील, रक्तदान शिबिर असेल, वेगवेगळे उपक्रम त्यांनी चाळीस वर्षात सत्ता असून दे नसून दे, पैसा असून दे नसून दे, पद असून दे नसून दे, नेहमीच ते कायम लोकांच्या सुखदुःखात आणि संपर्कात रस्त्यावरचा कार्यकर्ता आणि त्याला उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी न्याय दिला, उमेदवारी दिली, तिथेच त्यांचा विजय हा शंभर टक्के माझं मत आहे. छाती ठोकपणे सांगतो, सिंधुदुर्गातली जनता कायम हा बदल घडवत असते. संदेशभाई हा मी मागच्या मुलाखतीमध्ये पण सांगितलं, संदेशभाईंच्या रूपाने अंडर करंट आणि संदेशभाई हे चमत्कार घडवणार आणि कितीच्या लीडने येणार हे तुम्हाला तेवीस तारीखला समजणार आणि लोक मतपेटीतनं बिन पैशात संदेशभाईंना मतदान करणार आणि निवडून देणार.
दोन्ही पक्षाच्या प्रचाराची जर रूपरेषा बघितली तर दोन्ही पक्ष दोन्ही पक्ष आपापल्या बाजूने प्रयत्न करताना दिसतात.
आता निकाल जो आहे तो ज्याने जे काय काम केलेलं आहे त्याच्या अनुषंगाने त्याचा रिझल्ट निघेल. आणि हे जरी असलं तरी जनतेच्या मनात काय आहे हे आपण तसं काय प्रभावीपणे आपण सांगू शकत नाही. पण नाण्याला जशा दोन्ही बाजू असतात तशा याही गोष्टीमध्ये दोन्ही बाजू आहेत. एका साईडला केलेली कामं आहेत, दुसऱ्या साईडला परिवर्तनाचा विषय आहे. तरी मला माझं वैयक्तिक मत जर विचारत असाल तर मला वाटतं की जो पक्ष असा पक्ष सत्तेत यावा की ज्याने भावी पिढीची अपेक्षा काय आहे किंवा भावी पिढी जी आता यंग जनरेशन आहे त्या सगळ्या गोष्टीचा विचार होईल, देश पुढे जाईल, या गोष्टीने या गोष्टीचा विचार करून लोकांनी मतदान करायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. मी आता संपूर्ण देशामध्ये विविध ठिकाणी स्वतः ड्राईव्ह करत फिरत असतो. मी स्वतः रायडर आहे, बाईकने फिरत असतो किंवा कारने फिरत असतो मी. बऱ्याचशा गोष्टी पहिल्यापेक्षा खूप सुधारलेल्या दिसतात, आपली प्रगती होताना दिसते. तर याच अनुषंगाने महाराष्ट्रातलं सुद्धा सरकार असावं की जे सेंट्रलला मदत करेल.
काय वाटतं महाराष्ट्रात, राज्यात कुणाचं सरकार येऊ शकतं?
कुणाचं सरकार येईल हे मी आत्ताच काय सांगू शकत नाही, पण जनतेने असं सरकार निवडावं की जे सेंट्रल गव्हर्नमेंटला सपोर्ट करेल.
तर आपण कणकवलीमध्ये होतो. इथल्या सामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया काय आहेत आणि प्रचाराचं एकूण वारं कसं आहे हे आपण जाणून घेतलं. त्यानंतर आता पाहूयात विजयाचा नेमका गुलाल कुणाच्या खांद्यावर पडणार आहे तो.